सिंदगीकर हे वाचकाचं काम करतील, सूचक तेच राहतील. लाईव्ह चालू.
111. 110 झाली. 111.
चला. चला बरं.
राजा
1 वाजला.
श्री ज्ञानदेव तुकाराम महाराज की जय.
राजा रामचंद्र
हनुमान की जय.
कीर्तन, कीर्तन, मंदिराकडे.
हनुमान की जय.
लाता हानिता उरावरी प्रीती धावे सन्मुख खडी. पदा दिशात मुखांतरी आवडी करी झेलित.
वासुदेव सुतं देवकं चाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र रघुनंदन, अंजनीपुत्र हनुमान, सर्वांच्या चरणी नमस्कार करून कथेला सुरुवात. नाही का? सर्व बसलेली माझी माव संत मंडळी, यायला सुद्धा नमस्कार करतो. बसलेल्या माझ्या माय मावल्या, यायला सुद्धा नमस्कार. मस्तक हे पायावरी, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या. नाही का? माझं मस्तक असणार आहे संताच्या पायाला हात लावून कथेला सुरुवात. गोड कथा आहे महाराज. विषय जरा एका गोष्टी खेळ काय. आपल्या सुद्धा 3 वर्षाखाली आम्हाला हे चालतात, आजही बी आला 3 वर्षाखाली. असू द्या, देवाला गेली कथा आपल्याला बरोबर लागली, कशी येडी वाकडी करतोय महाराज. काय करता? हा, बोला.
म्हणून जन्मांतरीचे फळ दे भागेंचे पद कमळा हृदयी लागे.
वा, वा.
देवे दंडिले या भागे, पुरता वैरागे कष्टती.
आता महाराज काय विषय वासनेवर आलेला प्रसंग आहे. वासनेचा, नाही का? विषय वासना याच्यावर आलेला प्रसंग आहे. दैव काहीतरी आपलं चांगलं आहे म्हणून इथे आपली गाठ झाली, नाही का? असे महाराज कोण म्हणू लागले? भरतीचे विचार करता की इंद्र असताना या विषयाच्या नादी लागला, विषयाच्या मिस्त्रीच्या नादी लागला नाही का? मग आता काय सर्वशील असं त्याला ही गोष्टी भेटतात असं तो कोण म्हणायला लागला? विचारामध्ये मनामध्ये बोलायला लागला भरत राजा बोला.
स्त्रियाच्या कामाच्या स्थिती एक मध्यमाची स्थिती, वेदोती पदाची संपत्ती सोय होती जगनिंदा.
आता महाराज स्त्रियाच्या नादी लागले तेवढ्याच झाले वाटोळे नाही का? अशी कथा आहे. मला स्त्रीच्या नादी लागला कोणी पुरुष वर आला का नाही, नाही का? पदरची धन संपत्ती कमी का इज्जत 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 मान माने नाही काय नाही, अशी आकृती होते. असं असून सुद्धा हा राजा इंद्र आहे नाही का? बायाला घेऊन फिरायला म्हणणार भरत असणार फक्त मनाच्या कांक्षा होता का? त्याने प्रत्यक्ष पाहिले नाही कोण आहे तो, पण मनामध्ये आलेले विचार भरत असणारा त्या ठिकाणी बोलू लागला होता.
जेणे इंद्र हे भोग डोळे, सौकाम सवे स्वर्ग आतुळे, निष्काम तरी डोळ्या पुढे, तिष्ठे रोकडे मोक्ष सुख.
हो, आता महाराज काय हे कामामध्ये गेले म्हणजे कसं आहे, कामापुरती भक्ती. होय महाराज, आता कोणाला काय म्हणायचं नाही, आम्ही तुम्ही एकच नाही का? आपण कामापुरती भक्ती करतो करताय राम महाराज खरंच सांगायचं, निष्काम भक्ती आहे का? खरंच बोलायचं. सगळेजण आता वाचक शुद्ध खा, सगळेजण मनाची आम्ही निष्काम भक्ती करतो म्हणतात. होय माझ्या नाही ना? काम आपण निष्काम भक्ती करणाऱ्या मोक्ष जोडते होणार नाही का? निष्काम भक्ती, मग निष्काम भक्ती केली कोणा? केली कोण कोण नाही असं नाही, त्याचं बीज नाही बरं का? केली भक्ती, निष्काम भक्ती केली, त्याला मोक्ष पण भेटलं. मग तुम्हाला मला काय भेटते का? कामी भक्ती आपल्याला कामापुरती माल मिळते हो, बरोबर, मालासाठी करतात नाही काय? अशी अवस्था आहे बरं का तुमची आमची सगळ्याची सारखीच, एकाला म्हणायचे ना, अशी अवस्था आहे. आणि अशी अवस्था असणारी काही कामाची होत नाही तर आपली
वेचोनिया ऐसे धना करिता ती मध्ये पान, निजात्म स्थिती संपूर्ण नरक सेवना कल्प.
पण हो भगवती महाराज स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करतात. दारू पितात, दारू फुकट आहे पैसे देते बुवा, आधी पैसे टाकावं लागतात तर मग ते मॉल देते गिलास भरून. बघले बरं काय बघले पण सांगता नाही त्यांचा येणं कसं का अनुभव? अरे अनुभव महाराज लोकांना लई असते.
राम महाराज, महाराज लोकांना सगळ्यात अनुभव असते नाही का? त्याला माहिती असते कोण कसं आहे ते. नाही बघलेला ना बरं का, तुमचं संबंध नाही बरं का, बघलेला अनुभव असते. तसं असणारे स्वतःचे पैसे खर्च करतात, स्वतःचे पैसे खर्च दारू पितात, मग धन कोणाचं जाते? त्याचं जाते. आणि घरी अविचारानं वागतात. ही अशी अविचारी लोक असणारे तो आहे. अरे भरत राजा विचार करू लागला, म्हणता
धन लोभी जे लुब्धका स्वप्नीना देखती सुख, जन्म द्रव्याचे देख भोगिती नरका निवार.
वा वार धनलोभी आता मला हे झालं विशेष सुखावं, विशेष सुखाच्या बाद धनलोभी चांगलं. धनलोभीचे चार वय असतात नाही का? कसे आहेत महाराज ते धनलोभी आहेत म्हणजे आता आपण करता चिकट माणसं, आपली भाषा कशा केली त्याला चिकट आहे, लय चिकट आहे हो, जीवाला खात नाही महाराज. जे धनलोभी कशा जीवाला खातच नाही, सणासुदीचे सुद्धा वार्ता नाही, पुढे वय आहे नाही का? असे असं म्हणतात ते स्वतःला खाणार, बायकोला खाऊ देणार, लेकराला खाऊ देणार, काय करतात ना उपाशीच मरतात. असे धनलोभी लोक. अजून काय सांगते ते सांगा.
मरणात झटे घेता करुणा मिळे सर्वता, तथापि सायस करिता आळस चिंता उपजेना.
हा हा महाराज काही करायचं म्हणजे सायस करायचा कशाचा, फक्त पैसा न खर्चायचा. बरोबर महाराज, नांदेडहून आल्यावर तुम्ही चहा पिला का वाटत नाही? पिला, मला माहिती आहे, पिला पिला नाही हा ना का तर 5 रुपये 10 रुपये लागतात नाही, हे पैसे लागतात कशाला? ते चहा प्यायला, चहा फुकट झाला का? गुळाचा चहा 10 रुपयाला आहे नाही का गुळाचा, मग त्याला 10 रुपये देऊ नये कशा आपल्या खिशात खर्च झाला. असं कोणाचं लक्ष चिकट माणसाचं बोला.
ऐसा ऐसा कष्टी मिळे ते वाढवी उपाय फळे, निज शरीर कष्ट मिले जेने फळे निज मोक्ष.
आता महाराज काय अहो चिकटपणा करून करून पट्टीच्या गावात मागायला गावात सप्ताह आहे, सप्त्याला पट्टी देवा पटकिऱ्या काढी, ते पट्टीवाले आले की या वाटानं पट्टीवाले आले की त्या वाटानं निघून जायचं नाही काय? मग ते काय लई दिवसाला बरं का, काय दिवसाला मग ते बायको म्हणजे होय ते पैसे द्या की पट्टीचे, बरोबर बरोबर तितक्यात आलेच माणसं आले द्या पैसे म्हणून नाही म्हणजे आता काय नाही, थोडक्यात सांगतो, तुरी देतो का तुरी, मग तुमच्या पैसे आणि माणसं वेगळं जाते म्हणा तुरी पण ह्यात म्हणजे तुरीची डाळ होती की आपण डाळ करू घ्या म्हणजे तुरी. हो महाराज म्हणजे तुरी द्या. बरोबर म्हणला उद्या देतो, उद्या या. गेला, गेले माणसं. आता उद्या माणसं आले, मग असे माणसं सोडतात काय? गेला काय देतो म्हणले उद्या ते तिकट, चला त्याच्या गेले त्याच्या घरात. त्याला म्हणजे महाराज हा द्या की मग तुरी देतो म्हणजे. कोण म्हणलं म्हणला आणि काय म्हणल्या की नाही तुरी म्हणलं नाही म्हणला, येरी म्हणलं म्हणला. आता असे चिकट माणसं असतात बोला पुढे.
जेणे भोगिजे हे भोगू तेने भोगिजे स्वर्ग भोगू, तेने साधे महायोगू, जीव शिव विभागू देते नाही.
हो आता येणे महाराज इथं भोग चांगले भोग, त्याला स्वर्गाचा भोग मिळते नाही का? जीव शिव असणारे, जीव शिव दोन्ही केले एकाकार, बोले ज्ञानेश्वर तोची योगी. महाराज हे जीव आणि शिव असणार दोन्हीची एक अर्थ केली तेव्हा त्याला मुख्य बसत आहे. होय मामा, जीव शिव दोन्ही एका वस्तीमध्ये जर आणले एका पात्रामध्ये त्याला मुख्य पद आहे नाही का? असं शास्त्र सांगते. बोला पुढे चला.
एवढ्या प्रतापी दाते ते कष्टविती धनावर नृते, इतराशी कोण पुसे ते ते दुःखी समजते संगती.
आता महाराज धनावर लोभ आहे नाही का, त्याला धनलोभी म्हणतात नाही का? आणि आपली भाषा नाव नाही नुसतं चिकट आहे आपली भाषा खेड्याची बरं का नाही का? असे लोक आहेत ते जीवाला खाणार. महाराज सत्याला देतील काय 100 रुपये अगं देणार हो नाही काय? महाराज भेटला तर महाराजाला राम महाराज असं का महाराज एखाद्या आला घरला तर चहा तरी पाच पाजून बाजूला देते, चहा पाजून फुकट आहे का, पैसे लागतात. राम महाराज गेला म्हणून अशी अवस्था चिकट माणसाची असते. बोला पुढे बोला.
देव धर्म नेनती काही पर्वकाळ ठाऊक नाही, श्रद्धाची संभावना नाही, निराश पायी सदा निरंतर.
काही नाही तर महाराज देव धर्म सुद्धा आठवना. देव फुकट आहे का? पंढरपूरला जायला तिकीट किती आहे माहिती? 350 रुपये. 400 झाले, माफ करा मला 500 रुपये. अरे बापरे, मग तर नाही झाले 500 रुपये पंढरपूरला जायला आहे नाही का? मग आता पंढरपूरला इथं गावाचा देव देव करायचा नाही का? आणि पंढरपूरला असे महाराज आलेले म्हणतात आळंदीची वारी केल्या का? हो हो केलं केलं, तवा केलतो, बस तवा केलं. मग आता पंढरपूरला जा की. हो हो जातो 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 म्हणजे मग आता पंढरपूरला जायचं फुकट आहे का? नाही काय? महाराज 10 रुपयाचा छटाकच प्रसाद देतात, ते बोर्डला आहे बरोबर. 10 रुपयाचा छटाक देतात, 10 रुपयाचे ते बोर्डला आहे नाही का? तर मग पंढरपूरला जाणं प्रसाद घेणं पैसे लागतात, मग पैसे खर्चा कोण?
बघा त्याच्यासाठी तिकट मार झाला नाही, इथूनच पाय पडल्या जमते म्हणला नाही काय, ठाईचं बसून एका करा एक तिथं नाही काय पांचा नाही काय, ठाईचं बसून करा एक तिथं आवडी आनंद आळवावा नाही का. आपण म्हणला ठाईच बसावं म्हणला करा म्हणला हरिपाठ आता पण नाही काय होणार करा म्हणला.
वेत जेव्हा होय तेव्हा प्राणी जाओ पाहे, सावनावरती नेने सोये, अतीत काय ते करील.
आता महाराजाची काची सोय नाही म्हणजे काय, आतीच एखादी थोडं होता घरला आला तो अतिथ म्हणजे भिकारी होता. महाराज गेला, मग महाराज आल्या आलं म्हणजे महाराज म्हणल्यावर भिक्षा झाली नाही काय, मग त्याचा काय धर्म करा नाही नाही काहीच नाही. महाराज पुढे व्हा म्हणून आमची बाई गेली म्हणला, बाई आमची बाई बाहेर गेली, बाई घरातच आहे, बाई घरातच असल्यानंतर बाहेर नको. महाराज तुला बघती तिला तू घरीच बसी. महाराजांना वाटलं, महाराजांना दरवाजात आलक मागली, आलक मागल्या काही जरा पीठ काय झाले काय ते वाढवते नाही म्हणला, आमच्या घरी कोण नाही म्हणला. आणि महाराज तुम्ही कुठे व्हा गेला महाराज. अशी अवस्था असणारी एखाद्या चिकट माणसाची बघा, तुमची आमची नाही बघा, आपण उदाहरण नाही काय, आपण करता काही दान धर्म नाही काय. एखाद्या माणसाच्या गावामध्ये एखाद्या माणसाचा तो तसा असणारा तो माणूस बघा आलेल्या अतिथाला सुद्धा भिक्षा वाढत नाही, तो माणूस महाराज नरक कुंडाला जाणार होता, त्याच्या हातून काय पाप पुण्य असणारं घडत नाही. म्हणून अशी अवस्था याच्यामध्ये सांगलेली आहे. बोला.
कष्टी जोडली संपत्ती ते ठेविती आती निभूती, तोंडी दगड माती घालीती, आपण मरती धुळी खात.
हो हो. आता महाराज कष्ट खूप करायचे, खूप कष्ट करायचे, खूप कष्ट करायचा. एका एकर मध्ये 80 टन ऊस काढायचा. आता आमच्या इकडे ऊस आहे महाराज, तुमच्या इकडे नाही, आमच्या इकडे सांगतो, तुमचं काय सांगू. एका एकर मध्ये 80 टन ऊस काढायचा, कोणी 90 काढायचा, कोणी 100 काढायचा. रात्रंदिवस पान दिलं, रात्रंदिवस खप दिला, रात्रंदिवस त्याला उकरीत बसला, तणकट एवढे होते नाही. आता 100 टन ऊस झाल्यावर महाराज काय करावं की देवा देते देवा. अहो शिक लोक 10% देतात देवाना उत्पन्नामध्ये, मग आपण एखादी 2 टक्के 1% देवा दिले म्हणून देवाना मग द्यायला पाहिजे, पण तो एकही टक्का देणार. आणून आणून जमा करून जमा करून गठोडे वाढले. आंब्याच्या झाडाखाली कुर्लं म्हणतात.
ऐसी एक एकची जाती अंग पाता सोय नेती, तिन्ही एकत्र ते ते मिळती, ते दुःख किती सांगावे.
हा आता मला असे काही लोक अंगाचे असणारे लोक आहेत, म्हणजे आता एवढं दुःख आहे, दुःख भोगतात महाराज, किती दुःख भोगतात. आता कुठं कुठं हातामध्ये कोणाचं नाव घेऊन नये म्हणजे उद्या मारती घातला हो त्याला नाव घ्यायचं, कुठं कुठं हात गावापर्यंत एका माणूस असतो तसा त्या माणसाला ते भोग भोगावं लागतात, आपल्या सख्याला नाही. बोला
ऐसा इतिहामध्ये मातला, विमानी निरर्थक एकला, सज्जनाचा उगलू केला, उन्मत्त छाया पडी तसे.
आयसा विषयामध्ये मातला, मस्ती आलाय म्हणणार राजा इंद्र, नाही का? मग आता या माजलेल्या माणसाला शिक्षा करायला लागते. माझ्या आता गावात दुकान जायचं कोण गावात धुंडला चालू हिंडू दे बघा. एखाद्याला मोरी होणार तर घराच्या पायात तर काढावं लागते, मह्या तोंड त्या तोंडावर मारावं लागतात आधी, तेव्हा त्यांनी होती नाही का? मग तसंही इंद्र माजले, हे माजले मला बाया घेऊन हिंडाले आणि याला शिक्षा मी करतो म्हणा. कोण? राजा भरत बोलू लागला म्हणतात.
तुम्ही सूर्यवंशी राजे.